नमस्कार गाववाल्यानो, कोकणची कला संस्कृती या यूट्यूबच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थंबनेलच्या माध्यमातून तुमका समजला असत खयचो व्हिडिओ होतो. तर आता मी आज माझ्या आचरा या सुंदर अशा गावी आहे आणि मी बघू शकता मागे लाकडं आहेत, चुलीच्या जवळच बसलो आहे आणि आमचे पप्पा इथे पाय करा.
हाय.
आमचे पप्पा मासे सुटी करतात. ही तारली असा जी मगाशी रापणीत गावलेली, म्हणजे मी रापणीत गेलेलो आहे आणि रापणीतून तारली घेऊन इलय. ती तारली आमचे पप्पा सुटी करतात. आणि आजचो बेत आपलो पप्पा काय बनवतो आपण तारलेचा?
तारलेचा तिकला,
तारलेचा तिकला. म्हणजे मागे आपण ह्याचा तिकला केला, कसला? बांगड्याचा, लाल मिरची घालून बांगड्याचा तिकला केला.
लाल मिरची घालून
आता काय बनवतो? तारलेचा.
तारलेचा तिकला.
आणि तारली महाग असताना
हा, तारली मागाव एक्सपोर्ट होता बाहेर, बाहेर एक्सपोर्ट होता.
बाहेर एक्सपोर्ट होता आणि तारलेचा तेलव काढतात ना.
हा हा, तेल काढतात.
तर ही बघा, ही तारली आहे, पूर्ण फाटी भरून आणलंय, मस्त ताजी फडफडीत एकदम, म्हणजे असा रगात येत कापल्यावर अशी हा. आणि ताजो मासो खाऊची मजाच वेगळी. तर आता आपली सुटी करून झाली, तर आपण पुढची रेसिपी बघूया. आता आपण एक तारली साफ करूची पद्धत बघूया.
पहिले खरबा काढायची पहिले,
खरबा म्हणजे खवले ना, अशी दोन्ही बाजून घासायची,
खवले. हा, खवले काढून टाकायचे याचे. हा, हे खवले काढले. खवले काढल्यानंतर हे पाक काढून टाकायचे, हे पंख.
त्याचे पंख
हा, हे पाक काढायचे. हे पाक काढल्यानंतर हे डोकं काढून टाकायचं.
दोन बाजून वडायचा,
हां, हे वडायचं आणि हे पोटवळ काढून टाकायचं. त्याच्यातलं जे खाल्लेलं काय काय असेल, हां, हे पोटवळ काढून टाकला.
गराल वगैरे असता.
हे बघ, हे पोटवळ काढला. हे पोटवळ काढल्यानंतर शेपटी शेपटी काढून टाकली.
आणि शेपटी.
हे झालं. हे बघा.
म्हणजे हा एक तर फ्राय झाला आणि निस्त्या बिस्त्या करूचा असला तर किती आता एवढी सगळी सुट्टी करतलास. ही खारात घालूची आहेत ना
हां, हे बाजूच्या खरात घालायचे मिठात,
मिठात.
मिठात घालून सुकवायची.
पण म्हणतोय बांगडे बिंगडे सुकवतात ना, तारली पण सुकवतात,
हां, तारली सुकवून खाऊक चांगली.
काटो बिटो नाही लागणार.
नाही नाही, काटो लागतच नाही. हे पोटोळ काढून टाकूच असं.
अच्छा, आता ही एवढी हा पाठी भरून ही मिठात घालत त्यालास ना, आणि ह्या टोपात काढलास ती तिकल्याक आणि फ्राय.
मिठात घालणार. टिकला आणि फ्राय.
चला तर आता आम्ही सुट्टी झाली काय धुवून मीठ लावून पुढच्या रेसिपी घेऊया. तर आपली तारली आता सुटी करून झाली हा. मीठ लावलाच ना हो?
मीठ लावलं.
मीठ वगैरे लावलं नाही हा.
याच्यात आगूळ जरा टाकते.
मीठ लागायच्या आधीच अवघड.
हां, आगूळ लागा बघा त्याचं बुकमाचं.
अवघड बघा आमचं कसलो
लाल लाल भडक,
लाल लाल भडक टाका. आणि तारले जास्त असत, तारले घेवसान जास्त असता ना. चला आता काय वाटप करून घेऊया ना. तर आपल्या हकडे तारल्याक मीठ लागलेला, मीठ आणि आगूळ. इकडे कांदो वगैरे रेडी आहे. आपला वाटप रेडी आहे. काय काय बाप्पा याच्यामध्ये?
लाल मिरची, लाल मिरची, धने, हळद, ही बेडकी मिरची, बेडकी बेडकी मिरची
लाल मिरची खायची, धूर येता बघा, आत्ताच करून आणलास ना. बेडकी मिरची, धने, तिरफळा
आणि तिरपळा.
आणि काय कांदो,
कांदो नाही त्याच्यात, कांदो फोडणी, लसूण कांदो फोडणी
कांदो फोडणे की हो, लसूण कांदो फोडणे. ह्याच्यामध्ये फक्त मिरची, धने, तिरफळा आणि हय चूल पेटलेली आज.
आणि धने, धने.
आता काय कढई
अरे कढई गरम करू.
वाकडी रवली काय. आता ह्या काय करतास,
हे मसाला आहे मिरची मसाला, माशाला लावावं लागते वाटलेला.
हे वाटलेलो आणि मग डायरेक्ट त्याची फोडणी द्यायची
हां, फोडून दे.
तिकल्यासाठी. असा तिकला बनवतात ना.
हां,
या बघा गाववाल्यानो, धूर बघा कसं येतं. आता ह्या एका लावून घ्यायचा
तर ह्याला चटणी लावून घ्यायची.
सगळ्या तारल्यांका. इकडे तापलो, कढई तापली.
टाकली
तेलामध्ये काय कांदो ना, कांदा आणि लसूण.
कांदा आणि लसूण. लसूण आहे, लसणीची फोडणी आणि कांद्याची फोडणी.
आगो बरी पेटली आहे सरसरावून.
असं ढवळायचं.
चुलीवरचा तारल्याचा तिकला.
हे कांदा लसूण लाल होय सर, लाल हो काही लाल भडक, आणि मग फोडणी द्यायची.
आग कमी झाली काय? लाकडं खायचून आणलास एवढी?
लाकडाची आपल्याच झाडाची.
आईन माच बनवलेली आहे त्याच्यातली.
हा, सुरूची.
झाला आता.
हा हा,
आता काय ह्या त्याच्यात वतायचा.
होय सरान.
मस्त दिसता. रापणीच्या ताज्या तारल्याचा तिकला. पाणी जास्त घालणार नाही ना?
पाणी तर सुकव आहे, सुकव आहे.
आणि ढवळता पण नाही ना जास्त? तुटाची नाही ना?
ह्याच्यात कोकम.
हिवसानीसाठी कोकम.
कोकम.
मीठ घातलास तर मला का बुडबुडे इले. एवढा कोकम घालतास? आता काय चवीपुरतं मीठ. आता काय किती वेळ लागत कडाक शिजाक? 10 मिनिटं.
10 मिनिटं, 10 मिनिटं लागतली.
ढवळू का गावनात ना त्याच्यात एवढी तारली आहेत. झाला ना हो?
झालं झालं, तयार तयार झालं.
उतरू तारलेचा
चमचमीत तिकला तारलेचा, तारली माशेचा चमचमीत तिकला.
चमचमीत तिकला,
हां, खोबऱ्याशिवाय हा, नुसता मिरची मसाला, खोबरा नाही.
मिरची मसाला.
एकदम टेस्टी, एकदम टेस्टी.
भाकरीबरोबर चांगला लागत.
हा.
तर गावाला नो आमचो ह्यो ब्लॉग आता आम्ही हयच थांबवतो. तारलेचा तिकला कसा झाला ह्या कसा दिसता तर आमका कमेंट करून सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोचतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.